मी आर्या, 30 वर्षांचा, सॉफ्टवेअर इंजिनिअर, पण मनाने कवी. IT कंपनीत जॉब करूनसुद्धा त्याच्या मनात अजून कविताच भरलेल्या होत्या. मी वेदिका, 26 वर्षांची, ग्राफिक डिझायनर. कधी केस विस्कटलेले, कधी नोटबुक भरलेली. प्रेमात एकदा चुकलेली, आता मनात बळ घेऊन जगायचं शिकणारी. त्या दिवशी दोघं कॅफे बटरशिपमध्ये एकटे आले होते. चुकून दोघांची ऑर्डर एकमेकांकडे गेलं. "एक्सक्यूज मी, हे बटर चाय मी मागितलं नव्हतं. मला व्हॅनिला लेट हवं होतं." आर्या. वेदिका थोडं हसत म्हणाली, "ओहो, आणि मी म्हणत होते की ही चहा इतकी भारी का वाटतेय?" त्या चुकलेल्या कपामधून दोघांचा ओळखीचा एक कप तयार झाला. कॅफेमध्ये त्या दिवसानंतर दोघं एकमेकांना दर शनिवारी भेटू लागले. कधी तो तिला कविता ऐकवायचा, कधी ती त्याच्या डायरीत डूडल्स काढून घ्यायची. एकदा आर्यनने तिला विचारलं, "तू प्रेमात आहेस का?" "प्रेमात नव्हे, पण आता वाटायला लागलंय." एक दिवस कॅफेमध्ये अचानक लाईट गेली. सगळीकडे अंधार. लोक निघून गेले, पण दोघे तिथेच बसलेले. मोबाईल फ्लॅश लावून आर्यनने तिला विचारलं, "काय गं, लाईट गेलं म्हणून बाहेर जाणार आहेस?" वेदिका म्हणाली, "नाही, तू आहेस ना, अंधार गोड वाटतो." तेव्हाच दोघांनी पहिल्यांदा हात पकडला. काहीही बोललो नाही, पण आजूबाजूचा अंधारसुद्धा त्यांना रोमँटिक वाटू लागला. दुसऱ्या दिवशी शनिवारी आर्यनने तिच्यासाठी एक पान लिहिलं होतं. "तुझ्या नजरेत उरलेला चहा आणि माझ्या ओठात अडकलेली कविता, या दोघांच्या मध्ये तू, ज्यामुळे मला स्वतःला परत शोधता आलं." ती वाचत होती. डोळ्यात हलकंसं पाणी, पण चेहऱ्यावर लाजलेलं हसू. "तू कधी चुकून माझ्या कपात आलीस. पण मला नकोय दुसरा कप." वेदिकाने काही न बोलता त्याचा हात पकडला आणि म्हणाली, "माझा कॅपुचिनो तुझ्या बटर चहामध्ये मिसळलं आता. परत वेगळी व्हायची इच्छा नाही." आता ते दोघं दर आठवड्याला त्याच्या कॅफेमध्ये एकत्र बसतात. कधी फार बोलत नाही, पण एकमेकांच्या नजरेत आलेलं प्रेम भरून बोलतं. तुझ्यासोबत चहा थंड होतो, पण आयुष्य गरम. एके दिवशी कॅफेमध्ये दोघे बसलेले. वेदिका तिच्या स्केचबुकमध्ये काहीतरी रेखाटत होती. आर्या तिला शांतपणे बघत होता. तेवढ्यातच तो हसत म्हणाला, "सगळ्यांच्या रंगांमध्ये तुझं नाव शोधतो, पण माझ्या नजरेत तू फक्त एकच रंग आहेस, तू." वेदिका हसली. पुन्हा कविता सुरू झाली वाटतंय. तेवढ्यात त्याने तिच्यासमोर एक लिफाफा ठेवला. "हा काय आहे? ओपन कर." लिफाफ्यात लोणावळ्याची ट्रेनची तिकीट आणि एक छोटीशी चिठ्ठी होती. "थोडं आयुष्य तुझ्यासोबत श्वासात अनुभवायचं आहे. येशील?" ते सगळीकडे लोकलने निघायचे. वाटेत चहा, वडापाव, खिडकीतून येणारा गार वारा आणि गाण्यात मिसळलेली नजर.
लोणावळ्याच्या एका पॉइंटवर दोघं पावसात भिजायला लागले. आर्या शर्ट भिजला होता, पण डोळे चमकत होते. वेदिका केस ओले, पण ते चेहऱ्यावर झळकत होते. तेवढ्यात एक गाडी जोरात पाण्याचा फवारा उडवत पुढे गेली आणि दोघे पूर्ण भिजले. आर्या ओरडला, "हे काय झालं? आता माझा मोबाईल गेला वाटतं." वेदिका खिदळत म्हणाली, "सॉरी, पण तू आता भिजलास ना, आता तरी मी तुला घट्ट मिठी मारू शकते का? आर्या हसून म्हणाला, "हे असं चुकून हग मागणं काय जबरदस्त असतं गं." त्या दिवशी ते भुशी डॅमजवळ एका मोठ्या दगडावर बसले. धुकं, शून्य आवाज, फक्त पावसाचे टिपटिप आणि त्यांच्या श्वासांची लय. आर्याने तिच्या हातात हात घेतला. "माझ्या कवितेमध्ये तू आहेस, पण माझ्या आयुष्यात तू हवा आहेस. तू मला फक्त भेटली नाहीस, तर मला सापडली आहेस." वेदिकाच्या डोळ्यांत टपोऱ्या पाण्याच्या थेंबासारखी भावना होती. ती फक्त म्हणाली, "माझं हसणं खरं वाटतंय कारण तू आहेस. माझं आयुष्य हवं वाटतंय कारण आपण एकत्र आहोत." काही दिवसांनी ट्रिपनंतर दोघे परत कॅफे बटरशिपमध्ये बसले. वेदिका शांत होती, पण तिचं हसू काही वेगळंच होतं. आर्य म्हणाला, "पाऊस संपेल, धुकं निघून जाईल, पण तुझं माझ्या मनातलं अस्तित्व कधीच लहरणार नाही." वेदिकाने त्याच्या चहाच्या कपात हलकेच एक छोटंसं कागद टाकलं. त्यावर लिहिलं होतं, "माझं कॅपुचिनो आणि तुझं बटर चहा आता एकत्र प्यायला हवंय." एका संध्याकाळी दोघं कॅफे बटरशिपमध्ये होते. वेदिका थोडी शांत होती. आर्यनने विचारलं, "काय झालं?" ती म्हणाली, "कधी कधी वाटतं आपल्याला शब्दांची गरजच नाही. पण तू मला तुझ्या जगात घेतलं नाहीस अजून. म्हणजे तुझ्या घरात, तुझ्या शांत कोपऱ्यात, तुझ्या दिवसभराच्या अस्तित्वात." आर्य हसला आणि म्हणाला, "चहा प्यायला येशील का माझ्या घरी उद्या?" वेदिकाने डोळे मोठे केले. "घरी तू एकटाच राहतोस ना?" "हो, पण उद्या तुझ्यासाठी दरवाजा उघडून ठेवलेला असेल." दुसऱ्या दिवशी सकाळी 11:30 वाजता वेदिका पावसात छत्री घेऊन त्याच्या बिल्डिंगसमोर उभी होती. आर्यनने दरवाजा उघडला. त्याने हलकीशी ग्रे टी-शर्ट आणि कॉफी रंगाचा ट्रॅक पॅन्ट घातलेला. केस थोडे विस्कटलेले. त्याचं घर छोटंसं, पण टापटीप. भिंतीवर त्याच्या कवितेचे हाताने लिहिलेले कागद चिटकलेले होते. एका कोपऱ्यात गिटार. एका भिंतीला फोटो त्याच्या आई-वडिलांचा. वेदिका हळूच म्हणाली, "हे घर नाही वाटत, हृदय वाटतंय." आर्यनने तिच्यासाठी बटर चहा तयार केला. "साखर कमी, दूध जास्त, असंच ना तुला आवडतं?" ती त्याच्याकडे बघून म्हणाली, "तुला माझी आठवण इतकी येते का?" तो थोडा पुढे येऊन म्हणाला, "माझ्या दिवसभरात फक्त तूच राहतेस. बाकी सगळं फक्त वेळ." तिने कप घेतला आणि त्या गरम कपातून निघणाऱ्या वाफेत त्याचे प्रतिबिंब दिसत होते.
ते दोघं डायनिंग टेबलवर नव्हते. ते दोघं खिडकीत शेजारी बसून पावसाकडे पाहत होते. आर्यनने हळूच तिचा हात पकडला. "वेदिका, या घरातलं सगळं माझं आहे, पण या क्षणात सगळं तू आहेस." तेवढ्यात लाईट गेला. घरात अंधार झाला. पावसाचे आवाज अधिक स्पष्ट होऊ लागले. आर्यनने शांतपणे उठून एका मेणबत्तीला उजळवलं. दोघे एका गादीवर बसलेले होते. त्याच्या हातात गिटार होती आणि तो गुणगुणवत लागला, "तुझ्याशिवाय जरासुद्धा नको वाटतंय हे घर, ही खोली आणि माझं मनसुद्धा." वेदिका त्याच्या खांद्यावर डोकं टेकवत म्हणाली, "हे घर आता माझं हक्काचं वाटतंय." तो हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवून म्हणाला, "कारण तूच हे हक्काचं घर आहेस." त्या दिवशी वेदिका परत निघाली तेव्हा आर्याने तिला उंबरठ्यावर थांबवलं. "पुन्हा केव्हा येशील?" ती डोळे मिटत म्हणाली, "जेव्हा तू नाही म्हणू शकणार इतकं माझं होईल हे घर." आर्या फक्त हसला. कारण त्याच्या घरात आता एक सुगंध राहिला होता, तिचा आणि त्याच्या नात्याचा. एका संध्याकाळी आर्या ऑफिसमधून परततो आणि वेदिका त्याच्या घरी आधीच असते. डायरी लिहीत बसलेली, टी-शर्टमध्ये केस बांधलेले आणि टेबलवर त्यांच्यासाठी गरम चहा ठेवलेला. तो दरवाजात उभा राहतो. "हे असं चित्र रोज बघावं वाटतंय." वेदिका हसते, "म्हणजे लग्नाचे स्वप्न चालू आहे वाटतंय." तेवढ्यात आर्याचा फोन वाजतो. आई होती. बाबा म्हणाला, "तुला कधी आणणार ते बघतोय. कधी एकदाची तिची भेट होतेय म्हणतो." आर्या हसत म्हणतो, "आई बटर चहाबरोबर असायचं का?" रविवारी दोघे पुण्यात गेले. आर्याचं छोटंसं घर, मध्यमवर्गीयच, पण प्रेमानं भरलेलं. आईने दार उघडलं आणि क्षणभर स्तब्धच झाली. "वेदिका, खूप ऐकलंय तुझ्याबद्दल." वेदिका नम्रतेने वाकून नमस्कार करते, "आंटी, म्हणजे आई, मी जरा घाबरले." आई हसते. "आई म्हण. आणि एकदा माझं बटर चहा पिशील की सगळी भीती जाते." आई आणि वेदिका एकदा स्वयंपाकघरात होत्या. वेदिका तिच्या खांद्यावरून बघत होती आणि लाडू बनवायचा प्रयत्न करत होती. "आर्या लहानपणी फार हट्टी होता गं. पण एकदा शाळेतून डोकं मारून आला तेव्हा जरा जास्तच शांत झाला." वेदिकाने हसून विचारलं, "आता पण शांत होता का?" आई म्हणाली, "तू आल्यापासून त्याच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक दिसते गं. असंच राहा त्याच्यासोबत." वेदिकाच्या डोळ्यांत नकळत पाणी आलं. त्या रात्री आर्या आणि वेदिका गच्चीवर बसले होते. वर आकाशात तारे, थोडासा गार वारा आणि खालच्या घरातून आईच्या हसण्याचा आवाज. वेदिका त्याच्याकडे बघत म्हणाली, "आज काहीतरी पूर्ण वाटतंय. आईने जेव्हा मला डब्यातलं लाडू भरवलं, तेव्हा वाटलं ही जागा आता माझी झाली आहे." आर्या तिच्याजवळ सरकून म्हणाला, "तू फक्त घरात आली नाहीस वेदिका. तू माझ्या आयुष्याच्या प्रत्येक कोपऱ्यात जाऊन बसली आहेस."
तो हळूच तिच्या जवळ आला. तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिने हळूच त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. माझं घर, तुझा श्वास आणि आपलं एक झालेलं आकाश. दुसऱ्या दिवशी आईने वेदिकाच्या हातात एक ओढणी दिली. या घरातील पहिली आठवण. माझी सून नाहीस अजून, पण मनाने झालीस. आर्याने हसून म्हणाला, आईला पटलं म्हणजे लग्न जवळ आलंय वाटतंय. वेदिकाने त्याला एक चिमटा काढला. आधी बटर चहा कर, मग बोल. आई हसली आणि ती हसण्यामध्ये त्यांच्या प्रेमाचा आशीर्वाद मिसळून गेला. लग्नाची तयारी जोरात सुरू होती. आई घरभर नाचत होती. बाबांनी पाहुण्यांची लिस्ट तयार केली होती. आणि वेदिका आर्याला सतत टोमणे मारत होती. तू वेडिंग कार्डचं डिझाईन बघ. मला तुला घालून घ्यायचं ना? तो हसत म्हणाला, तू कोणतेही कपडे घाल, पण तू जेव्हा माझ्या नावाने हसतेस, तेव्हा तूच माझी वरात वाटतेस. लग्नाआधी एका रात्री ते दोघे परत कॅफेमध्ये एकटे बसले. खाली पाऊस, आत मेणबत्ती. आणि त्यांचं नातं. आर्यनने तिला जवळ घेतलं, हलक्या मिठीत आणि फक्त तिच्या गालावर एक निवड प्रेमळ चुंबन घेतलं. तुझ्या गालावर पावसाचे थेंब दिसतोय की माझा श्वास, हे ओळख आता. लग्नाच्या दिवशी सगळं धमाल सुरू. आर्या फेटा घालून तयार होता, पण डोळे फक्त वेदिकेला शोधत होते. तेवढ्यात स्टेजवर वेदिका आली. गडद गुलाबी साडी, केस हलकेसे मोकळे आणि चेहऱ्यावर तेज लाजर हसू. माहेरची मैत्रीण ओरडली, आर्या, आता तरी बटर चहा विसर. आता तुला तिच्या हाताचा गोड चहा प्यावा लागेल. आर्यनने हसत वेदिकाकडे बघितलं आणि म्हणाला, माझ्या आयुष्यात आता एकच साखर, वेदिका. लग्नानंतर दोघे त्यांच्या नव्या घरी पोहोचले. घर छोटंसं होतं, पण आत एक कप, दोन ओठ आणि एकच हसू. वेदिकाने चहा बनवला. आर्यनने कप घेतला आणि म्हणाला, हे पहिलं घोट आहे नव्या आयुष्याचं. ती त्याच्या जवळ आली, त्याच्या मिठीत मिसळली आणि हळूच म्हणाली, हे शेवटचं वळण नाही, हे आपल्या प्रेमाचं काहीतरी पहिलं पान आहे. स्टोरी आवडली असेल तर capture romantic story या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.